जालना महानगरपालिकेच्या 2025 निवडणुकीच्या कामासाठी नवीन मतदार याद्या तयार करण्यात आलेल्या होत्या. त्या मतदार याद्या ज्या प्रभागनीय तयार व्हायला पाहिजे होत्या की इथले स्थानिक जे कर्मचारी आहे हे प्रत्येक मतदाराच्या घरी जाऊन आणि त्यांच्या ॲड्रेसनुसार आणि जो मतदाराचा जो जो प्रभागाचा जे सर्कल आहे त्या सर्कलनिहाय त्याची नोंदणी होऊन आणि त्याच प्रभागामध्ये त्या मतदाराचं नाव यायला पाहिजे होतं, पण तसं झालं नाही. लोकसभेच्या नुसार आणि विधानसभेच्या नुसार ज्या याद्या असतात त्याच याद्या एका जागेवर बसून त्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. म्हणून हा प्रचंड गोंधळ झाला. मी प्रभाग क्रमांक 16मध्ये राहतो, तर आमच्या प्रभाग क्रमांक 16मध्ये 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16 अशा पूर्ण प्रभागाचे नावं त्या प्रभाग क्रमांक 16मध्ये आलेले आहेत. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांकाचे 16चे नावं त्याच क्रमांक 8, 9, 10, 15, 16 अशा पूर्ण प्रभागामध्ये वितरित करण्यात आलेले आहेत. तर आम्ही याच्यानुसार माननीय जिल्हाधिकारी तथा निवडणूक महानगरपालिकाचे आयुक्त मित्तल मॅडम यांना आम्ही निवेदन दिले होते की हा गोंधळ थांबवण्यासाठी प्रभागनिहाय सर्वे झाला पाहिजे. तर त्यांनी आमच्या ज्या प्रसारमाध्यमांनी बातम्या प्रसिद्ध केल्या होत्या त्या दिवसच्या, त्यांची दखल घेऊन त्यांनी 27 ऐवजी 3/11/2025पर्यंत मुदतवाढ केली. पण माझी शासनाला अशी विनंती आहे की शासनाकडूनच ही मुदतवाढ मिळाली पाहिजे आणि प्रत्येक प्रभागामध्ये कर्मचारी जागेवर जाऊन प्रत्येकाच्या घरी जाऊन त्यांच्या ॲड्रेसनुसार या याद्या तयार झाल्या पाहिजे. तसं झालं नाही. तोच गोंधळ जसा बिहारमध्ये झालेला आहे की बिहार म्हणजे निवडणुका लागल्यानंतर संपूर्ण तुम्हाला पाहायला मिळालं असन, मुंबईतून असन किंवा महाराष्ट्रातून असन किंवा अनेक राज्यातून रेल्वे भरू भरू गेल्या, कारण हेच अशाच याद्या तयार झाल्यामुळं ते बिहार सरकार जिंकले गेलं आणि महाराष्ट्र सरकारने सुद्धा हाच गोंधळ प्रत्येक जिल्ह्यामध्ये केलेला आहे. तरी माझी सरकारला अशी विनंती आहे की आपण पुन्हा आम्हाला मुदतवाढ देऊन सरकारकडून मुदतवाढ मिळाली पाहिजे आणि प्रत्येक वार्डानुसार, प्रत्येक प्रभाग नियानुसार प्रत्येकाच्या घरी जाऊन प्रत्येकाचं जे मतदान कार्ड आहे त्या मतदान कार्डावर जो ॲड्रेस आहे त्या ॲड्रेसनुसार आणि त्या प्रभागानुसार जे जे मतदार ज्या प्रभागामध्ये येतात त्याच प्रभागामध्ये नाव आलं पाहिजे, अशी मी महाराष्ट्र शासनाला विनंती करतो आणि पुन्हा मुदतवाढ देऊन या याद्या प्रभागानुसार तयार करावं असे सर्व मतदाराची इच्छा आहे.